नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपलं आवडतं पीक म्हणजे कांदा पीक आणि त्या कांदा पिकाच्या दृष्टिकोनातून मी आज कांदा रोपवाटिका तयार करणार आहे आणि ती असेल रब्बी हंगामासाठी. म्हणजे आपण रब्बी हंगामासाठी कोणतं बियाणं घ्यावं, रोपवाटिका कशी बनवावी, त्याच्यावर आपल्याला काय काय करता येईल जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळवायला मदत होईल. आता बरेच शेतकरी याच्यापूर्वी me Active Farmer ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजला मी व्हिडिओ टाकली होती की मी मनगंगाचं बियाणं वापरतो आहे. तर आता वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहे. तुम्ही स्वतः लागवड करताय का? मी स्वतः ते बियाणं वापरणार आहे, त्याच्यामुळेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. पण मग मी जे बियाणं निवडलं आहे ते निवडायचं कारण काय? तर शेतकरी मित्रांनो, याच्या अशा अनेक क्वालिटीज आहे की त्याच्यामुळे मी ह्या बियाण्याची निवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बियाणं जे आहे मनगंगा, तर याच्या क्वालिटीज आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्या जर तुम्ही जाणून घेतल्या तर तुम्ही देखील हे बियाणं नक्की तुमच्या शेतामध्ये कराल आणि चांगलं उत्पादन घ्यायचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, हे जे बियाणं आहे हे लेट खरीप आणि रब्बी हंगाम अशा दोन्ही हंगामासाठी हे उपयुक्त आहे. यानंतर या बियाणाची जर तुम्ही लागवड करणार असाल तर मात्र तुम्हाला चांगलं नियोजन जर केलं तर या कांद्याचं जे वजन आहे ते 150 ते 160 ग्रॅम पर्यंत होऊ शकतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांद्यामध्ये सगळ्यात जास्त प्रादुर्भाव असतो तो करपा आणि रसशोषक किडी. आता ह्या ज्या दोन्ही गोष्टी आहे ना, या दोन्ही गोष्टीला हे रोग प्रतिकारक आहे किंवा याला सहनशीलता अधिक आहे इतर कोणत्याही बियाणापेक्षा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा कांदा जो आहे तो पुनर्लागवडीनंतर 110 ते 120 दिवसामध्ये तयार होतो. शिवाय याचे जे सगळे कांदे आहेत ते एक समान आकाराचे असतात, जवळजवळ वजन पण सारखं येतं. त्याचबरोबर हा जो कांदा आहे याला 3 ते 4 पत्ते असतात. म्हणजे जेव्हा आपण साठवणुकीमध्ये कांदा ठेवतो आणि विकण्यासाठी बाहेर काढतो त्यावेळेस वरचा कपडा जरी निघून गेला तरी आतमध्ये याला पत्ती टिकून राहिल्यामुळे त्याचा जो रंग आहे तो टिकून राहतो आणि मार्केटला गेल्यावर याला बाजारभाव चांगला मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची साठवणूक क्षमता जास्त आहे आणि हा जो कांदा आहे तो निर्यातक्षम तयार होतो, त्याच्यामुळे या कांद्याला चांगली मागणी आहे. आणि हे मी कोणाच्या सांगण्यावरून केलं मित्रांनो, तर नाशिक जिल्ह्यामध्ये जो कसमादे पट्टा आहे येथे हे बियाणं सध्या ट्रेंडला चालू आहे, त्याच्यामुळेच मी याची निवड केलेली आहे आणि तुम्हाला देखील सांगतोय. आता हे जे बियाणं आहे ते तुम्हाला मिळणार कुठं, तर शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा दुकानावर हे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्या जवळच्या कृषी केंद्रावर तुम्ही चौकशी करायची आहे आणि जर तुम्हाला तुमच्या आसपास नाही मिळालं तर स्क्रीनवर तुम्हाला मी मोबाईल नंबर देतोय, या मनगंगा कंपनीचा तो कस्टमर केअर नंबर आहे. या बियाणाबद्दलची तुम्हाला अधिक माहिती मिळेल, कुठे मिळेल हे देखील कळेल.
पण शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा मी कोणतंही काम स्वतः करतो तेव्हाच मी दुसऱ्याला सांगतो. एक व्हिडिओ बघून कमेंट करण्यापेक्षा माझा अख्खा चॅनल तुम्ही एकतर चेक करा आणि चेक केल्यानंतर ठरवा की मी शेतकरी आहे की व्यावसायिक आहे की शेतकऱ्यांना लुटण्याचे धंदे करतो, हे तुम्ही अगदी चॅनल चेक करून ठरवायचं आहे आणि मगच या बियाणाची निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की हे पाठीमागं माझं क्षेत्र तयार आहे आणि मी बियाणं आणून मी येथे टाकणार आहे. भविष्यातही याचं नियोजन, याची क्वालिटी कशी आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट मात्र करायची आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.